नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे आपल्या vidarbh Katta Recipes या यूट्यूब चॅनलवर. आज बनवणार आहे मी टोमॅटो सूप, जे की आपल्या घरच्याच साहित्यात बनते. सगळं काही साहित्य आपल्या घरीच अवेलेबल असते आणि छान असं हॉटेल स्टाईल म्हणा की कॅफे स्टाईल हे टोमॅटो सूप बनवून तयार होते. सध्या बाजारात टोमॅटो स्वस्त आहे, त्यामुळे आपण नक्कीच फायदा घेतला पाहिजे याचा आणि हेल्दी हेल्दी टोमॅटो किंवा इतरही भाज्यांचे सूप वगैरे करून पिलं पाहिजे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इकडे मी छान लाल जर्द झालेले असे टोमॅटो घेतले, पाच ते सहा घेतले. हे स्वच्छ धुवून घेतले आणि कापून घेतले. त्यानंतर इथे मी तेल टाकून घेत आहे एका पातेल्यामध्ये आणि यामध्ये मी आता हे बेसिक साहित्य तयार करून घेतले, आपल्याला काय काय टाकायचे आहे तर. आणि खड्या मसाल्यांमध्ये जास्त काही आपल्याला टाकायचं नाही आहे. तेजपान, त्यानंतर काळे मिरे आणि दोन ते तीन लवंगा आणि एवढंच आपल्याला खडे मसाले टाकायचे आहे. त्यानंतर लसूण पाकळ्या चार ते पाच आणि अद्रकाचे तुकडे थोडेसे. त्यानंतर हिरवी मिरची दोन, खूप तेज असेल मिरची तर तुम्ही एकही टाकली तरी चालते. त्यानंतर एक कांदा कापून घेतला होता, तो पण मी यामध्ये टाकून घेतला आणि छान मिक्स करून घ्यायचं. आणि कांदा थोडासा लाल कलरचा होईपर्यंत आपण फ्राय करून घ्यायचा आहे हे. आणि नंतर आपण हे जे रफली कापून घेतलेले टोमॅटोज आहे हे यामध्ये टाकून घेतले. त्यानंतर यामध्ये कोथिंबीरच्या काड्या ज्या असते जाडवाल्या त्या टाकून घेतल्या. त्याचा फ्लेवर एकदम कमालीचा येतो यामध्ये, त्यामुळे कोथिंबीरच्या काड्या यामध्ये टाकायच्या शक्यतोवर. तर जितकं मीठ आपल्याला पूर्ण रेसिपीसाठी लागेल तर त्यापेक्षा अर्ध मीठ मी टाकून घेतलं यामध्ये आणि एक चमचा आणि धने पावडर टाकून घेतलं यामध्ये एक चमचा. मिरची पावडर कमी तिखट आहे त्यामुळे कमीच टाकायचं आणि हे झाकून ठेवायचं. तर इकडे आता हे झाकून थोडंसं वाफवून झालेलं आहे आणि आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर पाणी साधारण पूर्ण एक ग्लासपेक्षा कमीच टाकायचं पाणी, पूर्ण ग्लास टाकायचं नाही कारण आपल्याला हे मिक्सरमधून फिरवायचं आहे. आणि परत हे झाकून ठेवायचं आणि साधारण पंधरा ते वीस मिनिट किंवा पंचवीस मिनिटपर्यंत हे पातेल्यामध्ये शिजवून घ्यायचं. आणि इकडे तुम्ही बघू शकता खूप छान वीस मिनिटानंतर हे टमाटर शिजलेले आहे. आणि गॅस बंद बंद करून हे आता आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आणि यामधलं तेजपान मी काढून घेतलं आणि बाकी पूर्ण मिश्रण फक्त तेजपान काढून घ्यायचं आणि बाकी पूर्ण हे मिक्सरला छान फिरवायचं आहे. शक्यतोवर मोठ्या भांड्यामध्ये फिरवायचं कारण त्यामध्ये पाणी आहे तर ते आजूबाजूला उडालं नाही पाहिजे, त्यासाठी आपण हे मोठ्या भांड्यामध्येच काढायचं. त्यानंतर हे मी एका गाळणीने किंवा चाळणीने गाळून घेणार आहे.
तर पूर्ण हे टोमॅटोची प्युरी जी आहे ते गाळून घेत आहे. तर इकडे मी हे पूर्ण छान गाळणीने गाळून घेत आहे. शक्यतोवर हे पातळच ठेवायचं, म्हणजे गाळणीतून छान ते पडते, त्या चाळणीमधून पूर्ण खाली पडून जाते. आणि पाणी टाकून जरी तुम्ही हे केलं तरी चालते, कारण आपल्याला नंतर पाणी यामध्ये टाकायचंच आहे. आणि सेम तोच मी पातेला घेतला आणि त्याच पातेल्यामध्ये हे पूर्ण जे प्युरी आहे ती टाकून घेतली. आपल्याला छान हे शिजवून घ्यायचं आहे आता. यामध्ये जिरं पावडर टाकलं मी एक चमचा आणि अगदी चिमूटभर काळ्या मिऱ्याची पावडर टाकली. म्हणजे मी काळे मिरे अगोदरच जास्त टाकले होते चार ते पाच, त्यामुळे मी थोडीशीच पावडर टाकली ती. आणि मीठ टाकलं थोडंसं, कारण आधी आपण मीठ टाकलेलं होतं हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर बटरचे असे छोटे छोटे क्यूब करून दोन क्यूब टाकले. बटर टाकायचं, त्यामुळे छान शायनिंग येते सूपला आणि टेस्टला पण तितकंच छान लागते. आणि हे आता मिक्स करून घ्यायचं छान. एक दोन उकळी काढून घ्यायचे त्याच्या. यामध्ये दाटसरपणा येण्यासाठी इथे मी कॉर्नफ्लॉवर वापरत आहे. कॉर्नफ्लॉवरची एकदम प्ला पातळ अशी स्लरी करून घ्यायची. मी खूप जास्त आपल्याला दाट नाही पाहिजे किंवा घट्ट नाही पाहिजे, यासाठी मी अर्धा चमचा किंवा अर्धा चमच्यापेक्षा थोडंसं जास्त इत इतकं कॉर्नफ्लॉवर घेतलं आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे मिक्स करून घेतलं छान आणि यामध्ये हे ओतून द्यायचं. इकडे तुम्ही बघू शकता आपल्या टोमॅटो सूपला छान उकळी आलेली आहे. हे लगेच मिक्स करायचं, कारण याच्या गुठळ्या पकडू शकते, त्यामुळे मिक्स करून घेतलं. आणि यामध्ये सुरेख असा रंग येण्यासाठी किंवा जास्त डार्क रेड कलर पाहिजे असेल तुम्हाला तर यामध्ये बीट टाकावं. तुम्ही जेव्हा आपण टोमॅटो शिजवतो तेव्हा बीट पण त्यामध्ये टाकू शकतो, तर त्याने कलर खूप सुंदर येते. आणि इकडे आता टोमॅटो सूप हे रेडी झालेलं आहे. छान एक दोन उकळ्याच काढायचे असते आपल्याला, खूप जास्त ही प्युरी शिजवायची नाही नंतर. आणि यामध्ये सुद्धा मी थोडंसं बटर टाकून घेतलं, सोबतच टोस्टचे थो छोटे छोटे तुकडे करून ते टाकायचे आणि यासोबत छान लागते टोमॅटो सूप. पण मला हे जे टोमॅटो सूप आहे ते खूप जास्त आवडलेलं होतं, कारण छान झाली होती टेस्ट. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका, एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, कशी झाली, तुम्ही पण अशाच पद्धतीने बनवता का, मला कमेंट करून नक्की सांगा. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh Katta Recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. रेसिपीसाठी लागणारे सगळे साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तुम्ही नक्की चेक करा. धन्यवाद.